मित्रांनो, आज आपण सार्वजनिक क्षेत्रातील महारत्न कंपनी यांचा अभ्यास आपण करणार आहोत. पहिली कंपनी आहे National Thermal Power Corporation N T P C. मे दोन हजार दहामध्ये एन टी पी सीला केंद्र सरकारने महारत्न दर्जा बहाल केला. त्याची स्थापना सात नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी झाली. एन टी पी सी भारतातील सत्तर ठिकाणी, श्रीलंकेतील एका ठिकाणी, बांगलादेशातील दोन ठिकाणी कार्यरत आहे. N T P C limited दिलेल्या सेवा खालीलप्रमाणे आहेत. वीज निर्मिती आणि वितरण, नैसर्गिक वायू शोध, उत्पादन, वाहतूक आणि वितरण. त्यानंतर दुसरी कंपनी आहे तेल आणि नैसर्गिक वायू महामंडळ ओ एन जी सी. चौदा ऑगस्ट एकोणीसशे छप्पन रोजी तेल आणि नैसर्गिक वायू संचालनालयाचे भारत सरकारने तेल आणि नैसर्गिक वायू आयोगाचे रूपांतर केले. ते भारतातील सव्वीस गाळाच्या खोऱ्यामध्ये हायड्रोकार्बन शोधण्याचे आणि शोषण करण्याचे गुंतवलेले आहे. देशातील अकरा हजार किलोमीटर अधिक पाईपलाईनची मालकी आणि संचालन करते. त्याला दोन हजार दहामध्ये महारत्न म्हणून दर्जा मिळाला. ओ एन जी सी ही देशातील सर्वात मोठी कच्चे तेल आणि नैसर्गिक वायू कंपनी आहे. भारताच्या पंच्याहत्तर टक्के देशांतर्गत उत्पादन यांच्यामार्फत केले जाते. तिसरी कंपनी आहे Steel Authority of India S A I L. ही एक भारतातील सरकारी मालकीची स्टील बनवणारी कंपनी आहे, जी नवी दिल्ली, भारत येथे आहे. सेल ही जगातील वीसवी सर्वात मोठी पोलाद उत्पादक आणि भारतातील तिसरी सर्वात मोठी स्टील उत्पादक आहे. सेल भिलाई, राऊरकेला, दुर्गापूर, बोकारो आणि बर्नपूर येथे पाच एकात्मिक स्टील प्लांट आणि सेलर दुर्गापूर, भद्रावती येथे तीन विशेष स्टील प्लांट चालवते. चौथा आहे भारत हेवी इलेक्ट्रिकल लिमिटेड भेल. अर्थव्यवस्थेचा मुख्य क्षेत्रांसाठी काम करते. उदाहरणार्थ पॉवर आणि ट्रान्समिशन उद्योग, वाहतूक, अक्षय ऊर्जा, तेल आणि वायू, रेल्वे, संरक्षण साधने, नौदलासाठी उपकरणे बनवणे यांना महत्त्वाची उपकरणे व यांत्रिक साधने उपलब्ध करून देण्याचं काम सेल भेल ही कंपनी करते. त्यानंतर पाचवी कंपनी आहे Indian Indian Oil Corporation Limited I O C L. ही भारतातील सर्वात मोठी व्यावसायिक तेल कंपनी आहे. इंडियन ऑइलने पर्यायी ऊर्जा आणि डाऊनस्ट्रीम ऑपरेशन्सच्या जागतिकीकरणात पाऊल टाकले आहे. Sri Lanka, Mauritius, U A E, Singapore, Sweden, U S A, Netherlands I O C L या उपकंपन्या आहेत. Indian Oil Corporation Limited I O C एलचे व्यावसायिक उत्पादने खनिज तेल पाईपलाईन वाहतूक, पेट्रोकेमिकल उत्पादने विपणन, खनिज तेल, नैसर्गिक वायू, पेट्रोकेमिकल्स उत्पादने आणि वितरण यामध्ये ही कंपनी कार्यरत असलेली आपल्याला पाहावयास मिळते. सहावी कंपनी आहे Hindustan Petroleum Corporation Limited H P C L. H P C L ही पूर्वीच्या ई डब्ल्यू एस ओ आणि कॅलटेक्स या विदेशी तेल कंपन्यांचे एकत्रीकरण आहे, ज्या अनुक्रमे एकोणीसशे चौऱ्याहत्तर आणि एकोणीसशे शहाण्णव शहात्तरमध्ये भारत सरकारने ताब्यात घेतल्या होत्या. एच पी सी एल ही केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम आहे, ज्या ज्याचे सदस्यता भांडवल रुपये तीनशे एकोणचाळीस पॉईंट तेहतीस कोटी shares B S E N S E सूचीबद्ध आहेत. त्यानंतर सातवी कंपनी आहे Coal India Limited C I L. April दोन हजार एक अकरामध्ये केंद्र सरकारने सी आय एलला महारत्न दर्जा बहाल केला. कोल इंडिया लिमिटेडची स्थापना एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये झाली. कोल इंडिया लिमिटेडचे मुख्यालय कोलकाता, पश्चिम बंगाल येथे आहे. कोल इंडिया लिमिटेड ही जगातील सर्वात मोठी कोळसा उत्पादक कंपनी आहे. कोल इंडिया लिमिटेडच्या उपकंपन्या Western Coalfields Limited, Central Coalfields, C C L, M C L, B C C L, S C C L, E C L, C C L, N C L, C M P D अशा प्रकारे एवढ्या कंपन्या या ठिकाणी कोल इंडियाच्या कंपनीच्या असलेल्या आपल्याला पाहावयास मिळतात आणि ही कोळशाचं उत्पादन करणारी कंपनी आहे. आठवी कंपनी आहे Gas Authority of India Limited, GAIL. गेलची स्थापना ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये झाली. गेलला भारत सरकारने एक फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजी महारत्न दर्जा बहाल केला. गेल हे पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाच्या प्रशासकीय यंत्र नियंत्रणाखाली आहे. गेल ही भारतातील सर्वात मोठी सरकारी मालकीची नैसर्गिक वायू प्रक्रिया आणि वितरण कंपनी आहे. त्यानंतरची कंपनी आहे नऊ, Bharat Petroleum Corporation Limited, B P C L. B P C एलला दोन हजार सतरामध्ये महारत्न दर्जा मिळाला. बी पी सी एल ही भारतातील दुसरी सर्वात मोठी इंधन किरकोळ विक्रेता कंपनी आहे. या ही जी ग्राहकांना पेट्रोल डिझेल पुरवण्याचं काम त्या ठिकाणी करते. त्यानंतरची कंपनी आहे दहावी, Power Grid Corporation of India Limited. Power Grid ही एक भारतीय सरकारी मालकीची महारत्न कंपनी आहे, ज्याचे मुख्यालय गुरुग्राम, भारत येथे आहे. Power Grid Corporation of India लिमिटेडची company कायदा एकोणीसशे छप्पन अंतर्गत तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी समावेश करण्यात आला. Power Grid Corporation of India Limited खालील व्यवसायात गुंतलेले आहे: इलेक्ट्रिक पॉवर वितरण, इलेक्ट्रिक पॉवर ट्रान्समिशन, ऊर्जा व्यापार अशा क्षेत्रामध्ये ही कंपनी गुंतलेली असलेली पाहावयास आपल्याला मिळते. त्यानंतर कंपनी आहे अकरावी, Power Finance Corporation, P F C. ही एकोणीसशे शहाऐंशीमध्ये स्थापन केलेली एक नॉन बँकिंग वित्तीय कॉर्पोरेशन आहे. कंपनीची दृष्टी भारतातील आणि परदेशातील वीज आणि संबंधित पायाभूत सुविधा क्षेत्रांसाठी मूल्य शृंखलेत प्रमुख संस्थात्मक भागीदारी बनण्याची आहे. हा भारतीय ऊर्जा क्षेत्राचा आर्थिक कणा मानला मानली जाते. ऊर्जा क्षेत्राला वित्तपुरवठा करण्याचे काम पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन ही कंपनी करत असलेले आपल्याला दिसून येते. त्यानंतर आहे बारावी, ग्रामीण विद्युतीकरण निगम limited, R E C. R E C Bharat सरकारच्या ऊर्जा मंत्रालयाच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली आहे आणि आर बी आयमध्ये non banking finance company, N B F C, सार्वजनिक वित्तीय संस्था, पी एफ आय आणि infrastructure financing company, I F C म्हणून नोंदणीकृत आहे. आर ई सी देशामध्ये पायाभूत सुविधांच्या निर्मितीसाठी राज्य, केंद्र आणि खाजगी कंपन्यांना दीर्घकालीन कर्ज आणि इतर वित्तपुरवठा उत्पादने प्रदान करते. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये त्याचा समावेश करण्यात आला. ग्रामीण भागामध्ये वित्तपुरवठा करण्यासाठी ही कंपनी जी आहे ही फायनान्स पुरवण्याचं काम करत असलेले आपल्याला पाहावयास मिळते. त्यानंतरची कंपनी आहे ऑइल इंडिया लिमिटेड.
ऑइल हा भारत सरकारचा एक सरकारी मालकीचा उपक्रम आहे जो पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली आहे आणि भारतातील दुसरी सर्वात मोठी तेल राष्ट्रीय तेल आणि वायू कंपनी आहे. एकोणीसशे एकोणसाठमध्ये स्थापित ऑइल खनिज तेल आणि नैसर्गिक वायूचे अन्वेषण, विकास आणि उत्पादन, कच्च्या तेलाची वाहतूक आणि द्रव पेट्रोलियमचे उत्पादन.